मन कसं असावं? दादाश्री म्हणतात, मन तर दैवी असावं लागते. दैवी मन म्हणजे अपकार करणाऱ्यावर सुद्धा उपकार करणारं. तो समोरचा आपलं खाऊन गेला आणि वर आपणास मूर्ख म्हणतो, तरी पण अडचणीच्या वेळी त्याला आपण मदत करतो, तो मानव, ते दैवी मन. तर दैवी मनाच्या मनुष्याला देवगती प्राप्त होते. मनाचं हे अद्भुत विज्ञान आहे. आज कोणत्या रस्त्यानं जायचं आहे ते मनाला माहीत असते. अंग चोरून वाटेल त्या रस्त्यांनी जाते, दोन तारेच्या मधून सुद्धा जाते. दादाश्री म्हणतात, आम्ही सांगतो की राजासारखे मन झालं असेल तर त्याला भिकारी करू नका, फूल नाही तर फुलाची पाकळी टाका, पण मन भिकारी करू नका. एखाद्या वेळी असा काही योग येतो की राजासुद्धा भीक मागतो, त्यामुळे त्याचे मन भिकारी होते का? ते तर राजश्रीच राहणार. जितकं मन मोठं तितकी विशाल जागा मिळेल आणि जितकं मन लहान तितकी अडचणीची जागा मिळेल. हे तर असं आहे की ज्याची जशी मनाची तयारी असते त्याप्रमाणे त्याला खेचतात. आता लोभी मनुष्याला लोभाची ग्रंथी असते, दानशूर माणसास दान करण्याची ग्रंथी असते, तपस्वी माणसास तपाची ग्रंथी असते, त्यागी पुरुषास त्यागाची ग्रंथी असते. ती ग्रंथी त्याला त्याग करायला लावते आणि तो काय म्हणतो, मी त्याग केला. अरे त्या ग्रंथीस असं बोलून जास्तीत जास्त तू मजबूत करतोस. एवढी मोठी ब्रह्मग्रंथी, तिचा समज केव्हा पडणार? ग्रंथीला तर बघायचे आणि माहिती करून घ्यायची. तू निराळा आणि मनाची ग्रंथी निराळी. मन आपल्यापासून निराळे हे तर प्रत्यक्ष समजते. कारण की जेव्हा झोपायचं असतं तेव्हा मन आतल्या आत चलविचल करते आणि झोपू देत नाही. झोपण्याकरिता सर्व तऱ्हेच्या सुखसोयी असूनसुद्धा हे मन झोपू देत नाही.
अहो, या मनाच्या शांतीकरिताच तर परदेशातील लोक हिंदुस्थानात येत आहे. हे जैन लोकसुद्धा शांती मिळवण्याकरता शांतीनाथ भगवानाच्या दर्शनाला जातात. पण परमेश्वर काय म्हणतो की माझे दर्शन करता आणि मग दुकानाचे पण दर्शन करता, तर शांतता कुठून मिळणार? त्यापेक्षा मुलीचे नाव शांती ठेवा आणि दिवसभर शांती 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 असं करत राहा, म्हणजे तुला शांती मिळेल.